शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आमदार माजी आमदार Jayant Patil यांनी आज Raj Thackeray यांची भेट घेतली. सर, भेटीमध्ये काय दडलंय नेमकी?
नाही नाही नवी मुंबई विमानतळाला जी नोकर भरती चालू आहे, स्थानिकांना डावलून बाहेरच्या लोकांना अग्रहक्कानं घेण्याची भूमिका त्या ठिकाणी तिथला कॉन्ट्रॅक्टर, तिथला भांडवलदार करायला मागतो, त्याच्या विरोधात आम्ही खऱ्या अर्थानं आजची या बैठकीमध्ये चर्चा केली. राजसाहेबांनी मला सहज फोन केला आणि मला बोलवलं, आपल्याला चर्चा करायची आहे. मी त्या ठिकाणी गेलो आणि खऱ्या अर्थानं मी एक तास आधीच गेलो, त्यांना दुसरीकडे जायचं होतं म्हणून. तर या ठिकाणी मला वाटतं
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
की ज्या पद्धतीची भूमिका केंद्र सरकारनी त्या त्या वेळच्या मुख्यमंत्र्यांनी त्या त्या वेळच्या केंद्र पंतप्रधानांनी जी आश्वासन स्थानिक लोकांना दिली होती ते आज रेकॉर्डला आहे. त्याच्या अशा मीटिंग मीटिंग पण बैठकी झाल्या, हाऊसमध्ये पण याच्यावर चर्चा झाली अनेक वेळा आणि त्याच्यावर सर्वांना अग्रक्रमानं आम्ही नोकऱ्या लावू हे त्यांनी सांगितलं होतं, त्याला डावललं जातं अशी त्यांची भूमिका आहे. आमची पण भूमिका आहे, आम्ही ते लढतोच आहोत. पण राजसाहेब म्हणाले आपण एकत्र येऊन याच्यावर भूमिका मांडली पाहिजे. राजसाहेबांनी संजय राऊत यांना फोन लावला. संजय राऊत पुण्या मुक्कामी आहेत आज आणि
संजय राऊतला नेमकी फोन करतो मी लावलाय की Raj Thackeray यांनी?
Raj Thackeray फोन लावला.
काय
त्यांच्या हल्ली फोन चालूच असतात लोकांचे, तुम्ही काळजी करू नका.
काय बोलणं झालं Raj Thackeray आणि संजय राऊत या संदर्भात?
नाही नाही त्यांनी सांगितलं की राजसाहेबांनी सांगितलं की आपल्याला या बाबतीत भूमिका घ्यावी लागेल. ते म्हणाले आम्ही पुण्यात आहे, उद्या उद्धवजी पण रात्री इथे येत आहेत आणि मी चर्चा करतो आणि उद्या सांगतो. तत्पूर्वी उद्या मी रायगड जिल्ह्यातल्या ठराविक या या भूमिकेला पाठिंबा लोकांची, सामाजिक संघटनाची, उल्का महाजनसारख्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या नेते आहेत, त्या सगळ्यांबरोबर फोनवर बोलून मी चर्चा करणार आहे.
सर, आज सह्याद्रीवर बैठक झाली, दिबा पाटलांच्या नामकरणाचा जो प्रश्न आहे, परंतु तीन महिन्यानंतर जे आहे त्याचा विचार केला आहे. एकीकडे दिबा पाटलांचं नाव दिलं असं मुख्यमंत्री म्हणतायत, परंतु इतका उशीर का, असा हा सगळा प्रश्न जो आहे भूमिपुत्र विचारताय. मग तीन महिन्यानंतर दुसरं काय नाव अपेक्षित आहे का?
ते त्यांना माहिती आहे, पण मला वाटतं जे ज्या वेळा उद्घाटन झालं तर गोव्याच्या पर्लीकरांचं नाव गोव्याला दिलं ना. गोव्याच्या विमानतळाला उद्घाटनापूर्वी नाव दिलं आणि मग उद्घाटन झालं. आमची भूमिका उद्घाटन ज्या वेळेला करा, डी बी पाटलांचं नाव देऊन उद्घाटन करा, ही आमची मागणी आहे.
आणि ही मागणी सर्वपक्षीय नेत्यांची आहे आणि विशेषतः या ठिकाणच्या बहुसंख्य आमच्या आगरी आणि कोळी समाजाने जागा देऊन त्या ठिकाणी विमानतळ उभं केलं. आमचा मोठा त्याग आहे आणि आगरी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र भावना याच्यामध्ये आहेत. डी बी पाटलांनी त्या ठिकाणी जे लढे दिले, आम्ही त्यांच्याबरोबर होतो, ते आमचे नेते होते. त्यावेळेला जी देशामध्ये पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या ॲक्विशनच्या जमिनीचा भाव सर्वाधिक देण्याचं काम आम्ही लढून तिथे मिळवलेलं आहे. आता ह्या विमानतळाला पण जवळजवळ आम्हाला एक कोटीच्या वर त्या ठिकाणी भाव मिळाला आणि आम्हाला एफ एस आय वाढवून दिलेला आहे. ती कल्पना मीच मांडली होती माननीय पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना, आणि पृथ्वीराज चव्हाणांनी हे वाढून तो विमानतळ खऱ्या अर्थानं मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी पृथ्वीराज मुख्यमंत्र्यांना भरपूर प्रेशर आणलं. आमच्या दहा बारा बैठका त्याच्यावर सह्याद्रीवर झाल्या. आणि आज मला वाटतं की जे दिलेलं आश्वासन जे रेकॉर्डला आहे, सभागृहाच्या पटलावर ठेवून ते रेकॉर्डवर आलेलं आहे. असं असताना याला काळ का लागतो? तुम्ही माझ्या मनातलं बोलताय की तीन महिने कशासाठी, आज का नाही, आता का नाही, हा आमचा खरा प्रश्न आहे.
सर, नवी मुंबईच्या विमानतळावर जे आहे तिथले लोकप्रतिनिधी असतील, तिथले कार्यकर्ते जे सगळ्या ठेकेदारीसाठी जो संघर्ष सध्या निर्माण झालेला आहे एअरपोर्टमध्ये, कसं पाहताय हे सगळं?
मला एकदम तीव्र त्याबाबत माझी दुःख होतं, अतिशय दुःख होतं की या भूमिकेमध्ये घेऊन की ठेकेदारांनी काही हा लढा गेला नाही. हा लढा तिथल्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी आणि ग्रामीण भागातल्या गोरगरिबांनी, कोळी दोन आमचे समाज त्या ठिकाणी प्रामुख्यानं नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आहेत. त्यांचे सगळे घरं दारं जमिनी सगळ्या गेलेल्या आहेत. आणि असं असताना हे ठे कोण ठेकेदार कोण ठरवणार आहेत? ठेकेदार ठरवणार नाही, तिथे जनता ठरवणार आहे. आणि ते कळेल.
पण सध्या सध्या भाजपचेच ठेकेदार बनलेले, सध्या भाजपचेच.
मी कशाला बोलतो का भाजपमध्ये गेले ते मी बोलत नाही, पण त्याच्यावर मी कॉमेंट्स करणार नाही. आज ती भूमिका नाही, आज भूमिका राज ठाकरेंनी घेतलेली आहे, ते रोजगार मिळावं नावासाठी लढतात. पण हे करत असताना मला वाटतं भिवंडीच्या खासदाराचं मी जरूर अभिनंदन करीन. एक नवी नवोदित खासदार की जो ज्या खासदाराने पार्लमेंटमध्ये आता पाऊल एक पाऊल आता ठेवलेले असा खासदार तो आक्रमकरित्या पार्लमेंटमध्ये बोलतो आणि डी व्ही पाटलांचं नाव आपल्या समाज बांधवाचं राहिला अशी मागणी करतो. आणि परवा त्यांनी पहिल्यांदा दोन हजार गाड्या, नुसत्या गाड्या नाहीत, त्याच्याबरोबर पन्नास साठ हजार भाकऱ्या, सुकट, सगळी मच्छी सगळी घेऊन तिथे दिवसभर त्यांनी ठाण मांडलं. एक वैशिष्ट्यपूर्ण काम आहे. आणि आम्ही आगरी समाज असे आहोत की काय खाण्यासाठी आम्हाला मच्छी खाणे आणि भाकरी खाण्यामध्ये आम्हाला जास्त इंटरेस्ट आहे. दिवसभर पाऊस पडत असताना सुद्धा लोक तिथे राहिले आणि त्या ठिकाणी एक वेगळं वातावरण झालं. हे मला मोठं या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. आणि म्हणून असे अनेक बाळाई मामा आगरी समाजामध्ये आहेत, ते रस्त्यावर येतील असं
सर, सध्या रायगडचा प्रश्न, तटकरे विरुद्ध शिंदेची शिवसेना संघर्ष सुरू झालेला आहे, कसं पाहताय?
मी त्याच्यावर आज बोलणार नाही. आणि ते त्यांना विचारा, त्यांचा कसे संघर्ष आहे ते त्यांना विचारा. पण मला वाटतं की आजचा तो विषय होऊ शकत नाही. आज आम्ही वेगळ्या भूमिकेत बोललो, त्यांचा रोजचा संघर्ष चालू आहे त्याच्यामध्ये. पण मला एक त्याच्यामध्ये तुम्ही विचारलं म्हणून सांगतो की तोला मोतानी बोललं पाहिजे, कोणाची किती उंची आहे आणि कोण कुठे आहे ह्या भूमिकेतून बोललं गेलं पाहिजे असं मला वाटतं. की तटकरे यांची उंची काय, बोलणाऱ्यांची उंची काय, हे बोललं गेलं पाहिजे असं मला वाटतं. आणि राजकारणात त्याच्यामुळे दर्जा खाली होतो असं मला मला वाटतं की जो दर्जा आहे, पत्रकार तुम्ही बघता की जो दर्जा आता सगळीकडेच खालावत चाललेला आहे, त्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तीव्र दुःख होतं की या दर्जा ठेवून पुढला काळ कठीण होईल. आणि त्याची मध्ये असलेली आक्रमकता, त्याची असलेली आपुलकी आणि कामाचा रिझल्ट याच्यामध्ये मिळत नसतो, हे असे वक्तव्य करून असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, रायगड जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत, शेतकरी कामगार पक्ष किंग मेकरच्या भूमिकेत असणार, सगळ्या नजरा ज्या आहेत जयंत पाटलांकडे असणार आहेत.
नाही नाही माझे हजारो कार्यकर्ते रायगडमध्ये आहेत, पण आम्ही इंडिया आघाडी म्हणून लढतो आहोत, इंडिया आघाडी म्हणून एकत्र आहोत. जे वेगवेगळे सामाजिक संघटना आहेत, या आहेत, या आमच्याबरोबर आहेत. आणि मला वाटतं व्यापक काय, पण जादूची कांडी कुठे जाते ते कळत नाही. लोक आमच्या बरोबर असतात, सगळे येतात आणि कुठे काय म्हणजे बटनामध्ये काय गडबड होते मला कळत नाही. त्यामुळे त्यावर मी आज निवडणुकीच्या बाबतीत पण बोलणार नाही, कारण कोण कुठे आहे आणि उद्या कुठे जाणार आहे हे कळत नाही, तर कोणाबरोबर बोलू हे पण मला कळत नाही. आज आपल्याबरोबर आहे आणि उद्या तो जातो, निघून जातो. हे असं चित्र कधी या देशामध्ये आणि राज्यामध्ये नव्हतं. आणि म्हणून आजचा दिवस तो नाहीये. आज मी फक्त राज्या राजसाहेबांच्या जी भूमिका घेतली त्याचं मी स्वागत करतो. त्यांना रायगडकरांच्या वतीनं आणि प्रकल्पाच्या ग्रस्तांच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देतो आहे.
हे होते Jayant Patil, त्यांनी सुद्धा सांगितलं Raj Thackeray यांची भेट घेतली. येत्या काळात नवी मुंबई विमानतळासाठी रोजगाराच्या प्रश्नासाठी जे आहेत सगळे भूमिपुत्र एकत्र येऊन लढा उभा केला जाऊ शकतो. कॅमेरामॅन नितीनसह विकास मिरळ, Saam TV, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.